एकटं फिरायचं, किल्ले पाहायचे आणि इतिहासात डोकवायचं. चला सुरुवात करूया आजच्या नवीन सफरेची. नाशिक जिल्ह्यातील अपरिचित किल्ल्यांची सफर करताना पहिल्या दिवशी मी अचलागड करून तेथून पुढेच पंचवीस किलोमीटरवर असलेला हटगडाकडे निघालो. मित्रांनो, अचला किल्ला पाहून आता आपण saputara घाटाचा रक्षक असलेला hatgad हा किल्ला पाहायला आलेलो आहे. हा गड महाराष्ट्र गुजरात सीमेवर आहे. गुजरातमधील प्रसिद्ध hill station saputara कडे जाताना महाराष्ट्राच्या सीमेवर saputara पेक्षाही अधिक उंचीचा hatgad आहे. hatgad किल्ला व परिसर वन विभागाच्या ताब्यात आहे. वरपर्यंत गाडीने जाता येते, तर गडाच्या पूर्वेकडे नव्याने पायऱ्यांची वाट बनवण्यात आलेली आहे.
हे hatgad किल्ला आहे. अ, किल्ल्याचा दरवाजा, इथं मा- कोरलेलं मारुती किल्ला मंदिर आणि इथं पाण्याची टाकी.
म्हणा चला, छत्रपती शिवाजी महाराज की. गडावर प्रवेश करण्यापूर्वी चार दरवाजे लागतात. गडाच्या पहिल्या दरवाजांचे फक्त खांबच शिल्लक आहेत. या दरवाजाजवळच दोन शिलालेख कोरलेले आहेत. या दरवाजातून थोडे वर चढल्यावर आपण दुसऱ्या संपूर्ण कातळातून खोदलेल्या दरवाजातून आत जाता येते. दरवाजाच्या बाजूला एक गुहासुद्धा कोरलेली आहे. यात पाण्याची तीन टाकी आहेत. या दरवाजातून थोडे वर गेल्यावर गडाचा तिसरा आणि चौथा दरवाजा लागतो. गडमाथा खूप विस्तीर्ण आहे. दरवाजातून वर आल्यावर पायऱ्यांची एक वाट डावीकडे खाली उतरते. येथे मोठ्या प्रमाणावर तटबंदी आहे. पाण्याचे टाके एक आहे. दरवाजाच्या उजवीकडची वाट धरावी. येथून थोडे वर गेल्यावर पाण्याचे टाके लागते. येथून थोडं तटावर जाऊन गडाच्या पायथ्याचे hatgad गाव व आजूबाजूचा परिसर न्याहाळता येतो. येथेच जीर्णोद्धार केलेले महादेवाचे छोटेखानी मंदिर आहे. छोटीशी पिंड गोलाकार कुंडामध्ये आहे.
मित्रांनो, या ठिकाणी वाड्याचे अवशेष आहेत, पाहू शकता. या पद्धतीने पुरातन वाडा या ठिकाणी असू असू शकतो आणि त्याचे हे काहीसे अवशेष शिल्लक आहेत. बाकी किल्ला पाहण्यासाठी खूप छान आहे.
गडावर बऱ्याच इमारतींचे अवशेष आहेत, तसेच बुरुज देखील आपल्याला पाहायला मिळतात. मी उजव्या बाजूला चालत राहिलो. समोरच एक चौकोनी इमारत होती. हे धान्य कोठार अथवा राहण्याचा वाडा असावा.
मित्रांनो, या गडावर, हटगडावर भरपूर असे वाड्याचे अवशेष तसेच बुरुज आहेत, तटबंदी आहे, भरपूर साऱ्या गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. गड जरी दिसायला छोटा असेल परंतु या ठिकाणी वाडे तसेच टाक्या तसेच असलेले बुरुज, तटबंदी यावरून लक्षात येते की हा गड खूपच राबता असू शकतो. आणि मुख्य म्हणजे गुजरातवरून येणारा जो व्यापारी मार्ग आहे जुना saputara, तर त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्यावर त्याचे रक्षण करण्यासाठी हा किल्ला असू शकतो. तर त्या काळी या किल्ल्याचे खूप महत्त्व असू शकतं. खालीच hatgad हे गाव आहे, भरपूर मोठं गाव आहे. या ठिकाणी आज त्या गावचा बाजार आहे, पूर्णपणे आज गर्दी आहे त्या ठिकाणी, बाजार भरलेला आहे सोमवारचा. मित्रांनो, मी गड हा पूर्व पूर्व दक्षिण बाजूने फिरत आहे. आता पूर्वेच्या टोकाला आलेलो आहे. बऱ्याच वास्तू अजूनही अर्ध्या पन्नास टक्के शाबूत आहेत, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत पाहण्यासारख्या. या ठिकाणी पर्यटक देखील भरपूर येत आहेत. असे भरपूर खड्डे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. याचा अर्थ असा की या ठिकाणी पाण्याचं टाकं बांधण्याचं काम हाती घेतलं होतं, परंतु त्या ठिकाणी क कठीण खडक जर खाली लागला नाही म्हणून हे काम अर्धवट सोडलेलं आहे. या ठिकाणी असे होल मारून त्या ठिकाणी पाहिलं जायचं पूर्वीच्या काळात. जर त्या ठिकाणी कठीण खडक हा लागला तरच त्या ठिकाणी पाण्याचं टाकं हे बांधलं जायचं. पाहू शकता बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारचे होल मारलेले आहेत.
पूर्वेकडे गड निमुळता होत गेला आहे. पूर्वेकडून मी पुन्हा गडाच्या मध्यभागी आलो. येथे एक पाण्याचे टाके आणि बाजूला दारुगोळा कोठार पाहण्यास मिळाले. गडाच्या मध्यभागी सर्वात मोठे टाके आहे.
मित्रांनो, हे माझ्या मागच्या बाजूला जे पाहतात हे गडावरील सर्वात मोठे टाके आहे. बऱ्याच बरेच टाक्या आहेत, खूप का खूप टाक्या येथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलं सर्वात मोठं टाकं या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सर्वात मोठा पाण्याचा साठा देखील आहे. तर अशा प्रकारे भरपूर सारे बुरुज, मंदिरं तसेच धान्य कोठार आहे, दारुगोळा कोठार आहे आणि भरपूर साऱ्या टाक्या आहेत.
मित्रांनो, संपूर्ण गड पाहून झाला आहे आणि आता मी ह्या पायरी मार्गाने खाली उतरत आहे.
गडाचा सर्व परिसर पाहून मी गड उतरायला घेतला. आता येथून आजच्या दिवसातील तिसरा किल्ला हातगडापासून पस्तीस किलोमीटरवर असलेला मोहनदरी किल्ला.